गाईज, तुमचं स्वागत आहे न्यू ब्लॉगमध्ये. तर मी चाललो आता डोंगरामध्ये, बघूया आपल्याला काय भाजी भेटते. आणि बघा, लोकेशन बघा, किती जंगल आहे हे बघा. आणि आम्ही दोघं जण आहेत, आम्ही निघालो आहे. बघूया आपल्याला काय भेटतं डोंगरामध्ये भाजी. तर या बघूया, चला. बघा किती जंगल आहे, भरपूर जंगल आहे. या जंगलातून आपल्याला जायला लागतं. तर चला पुढे जा. तर बघा, आपल्याला करटोल भेटले आहेत थोडीफार. हे बघा किती आत जायला लागतो. हे बघा, भरपूर आत जायला लागतं. आणि जंगल किती आहे तुम्हाला दाखवतो मी. करटोलं भेटले आपल्याला. हे बघा, असं जंगलातून जायला लागतं. वाट नाही आहे, वाट बनवत जायला लागतं आपल्याला. काही वाट बनवत जायला लागतं. बघा, जंगल आहे, ते जंगल तोडत तोडत जायला लागतं. बघू शकता तुम्ही. बघा बघा, असा रस्ता करत जायला लागतो. दिसतोय बघा, आपल्याला थोडीफार भाजी भेटलेली आहे. बघा, आम्ही आता निघालो आहे घरी. हे बघा, भरपूर पावसाने भरपूर कालोख केला आणि पाणी पडायला लागला आहे. बघा, भरपूर कालोख झाला. चला, आपण घरी गेलो तुम्हाला दाखवतो किती भाजी आपल्याला भेटली आहे. हाय गाईज, तर मी आलेलो आहे घरी. आणि हे बघा, एवढे आपल्याला भेटले आहे, ते पिकले आहेत. आता आपल्याला उशीर झाला जायला, म्हणून एवढे आपल्याला करटोला बोलतात त्याला, ही करटोले एवढे भेटले आहे. हे बघा, आपण डोंगरातलंही मेहनत केली. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्याकडे घेऊन येणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. बाय.